नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास महाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत खराबवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील हॉटेल ऐश्वर्या गार्डन अँड बारमधील आचारी सुनील उर्फ उदय प्रकाश गिरी, वयवर्ष पस्तीस, राहणार मूळचा युपी, याने हेल्पर विजय विनायक पांचाळे, वयवर्ष पस्तीस, मूळचा राहणार अमरावती, याच्या गळ्याजवळ वार करून खून केला. गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले असून महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन डॉक्टर शिवाजी पवार, चाकण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर, महाळुंगे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण कांबळे हे करीत आहेत.
आज अकरा वाजून पन्नास मिनिटाला महाळुंगे परिसरातील ऐश्वर्या हॉटेलमध्ये स्वयंपाकी काम करण्यासाठी आलेला विजय विनायक पांचाळे, वय पस्तीस वर्ष, याचा आणि त्याच्यासोबतच दुसरा स्वयंपाकी आहे उदयप्रकाश गिरी, याच्यासोबतच्या कामाच्या वादातून उदयप्रकाश गिरी याने कांदा कापण्याच्या चाकूने विजय पांचाळे याला मारून ठार मारलेला आहे. त्याला आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे. त्याच्यापूर्वी या आरोपीवर कुठलेही गुन्हे नाहीत किंवा मैतावर अजून गुन्हे नाहीत. मयत राहणारा युपीचा आहे, तिकडची माहिती घेण्याचं काम चालू आहे. अचानक घडलेली घटना आहे. हा अमरावती जिल्ह्यातला आहे आणि आज सकाळीच कामासाठी आला होता. पूर्वी या हॉटेलच्या ओनरकडे त्यांनी बिगारी काम केलेलं होतं, तेव्हापासून त्याची ओळख होती म्हणून त्यांनी कामाला बोलवलं होतं. कामाच्या म्हणजे मला नोकरीहून कमी प काढतील असा आरोपीला वाटला असल्यामुळे त्यांनी त्याला मारलेलं या वादातून. कामाच्या याच्यावरून झालेला आहे, कारण तोही स्वयंपाकी होता, हाही स्वयंपाकी होता. मला काढून टाकतील किंवा मला इथे मिळणार नाही, काम ठेवणार नाहीत असं त्याला वाटलं असावं, यातून त्यांचा वाद झाला आणि त्या त्यातून त्यांनी मारले.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.